श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की आपलं सौभाग्य अखंड राहावं आणि आपली सर्व कामे पूर्णत्वास जाण्यासाठी आपल्याला काय गोष्टी करायच्या आहेत, काय साध्या आणि सोप्या गोष्टी करायच्या आहेत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर महिलांनो, सगळ्यांना असं वाटतं की आपलं सौभाग्य अखंड राहावं, आपल्या नवऱ्याला दीर्घायुष्य लाभावं, आपल्या नवऱ्याने सुखी आणि निरोगी राहावं, असं प्रत्येकाला असं वाटत असतं. प्रत्येक स्त्रीची हीच इच्छा असते. मग अशावेळी आपल्याला काही साध्या आणि सोप्या गोष्टी करायच्या आहेत. तर प्रत्येकाच्या घरामध्ये ही कुलस्वामिनी ही असते, त्यामुळे आपल्या कुलस्वामिनीची सेवा रोज करणे जरुरी असते. ज्या घरामध्ये ज्या स्त्रिया आपल्या कुलस्वामिनीची सेवा करतात किंवा आपल्या कुलस्वामिनीची नामस्मरण करतात, एक माळ का होईना आपल्या कुलस्वामिनीच्या नावाचा जप करतात, त्या घरामध्ये अखंड सौभाग्य नांदतं. त्या घरामध्ये कधीच कोणत्याही पुरुषाचा दुर्भागी मृत्यू होत नाही. म्हणूनच आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची सेवा करायची आहे. आपल्याला रोज जर काही सेवा करणे अशक्य असेल किंवा काही कारण असेल जे आपण रोज सेवा करू शकत नाही, मग अशावेळी मंगळवारी आणि शुक्रवारी आपल्याला ही सेवा करायची आहे. म्हणजे आपल्या कुलस्वामिनीचा म्हणजे आपल्या देवीचा वार हा मंगळवार आणि शुक्रवार असतो. या दिवशी तुम्हाला काही खास उपाय करायचे आहे. या दिवशी तुम्हाला तुमच्या कुलस्वामिनीच्या मंत्राचा जप करायचा आहे. ते तुम्हाला माहीत नसल्यास नवार्णव मंत्राचा जप करावा. म्हणजे की ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा एक माळ दर मंगळवारी आणि शुक्रवारी या माळेचा जप करावा. कुलस्वामिनीसमोर एक विडा म्हणजे आपला पाण्याचं आपण जे खाण्याचं पान असते ते जे आपण खातो ते पान त्याचा विडा बनवायचा आणि आपल्या कुलस्वामिनीच्या समोर कुलस्वामीला मंगळवारी आणि शुक्रवारी अर्पण करावा. यामुळे कुलस्वामीची कृपादृष्टी सदैव आपल्यावर राहते, आपल्या नवऱ्याची अखंड प्रगती होत राहते, त्यांना अखंड आयुष्यसुद्धा लाभते. अशा महिलांच्या साध्या आणि सोप्या उपायामुळे आपलं सौभाग्य अबाधित राहतं. अशा प्रकारे ही सेवा आणि ही कामे करायला विसरू नका. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. धन्यवाद.